मी एक गणपतीचं भजन सादर करते. गजानना सोंड तुझी हलू नको रे, गजानना सोंड तुझी हलू नको रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे. गजानना सोंड तुझी हलू नको रे, गजानना सोंड तुझी हलू नको रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे. तुला बसायला देते चंदनाचा पाट, तुला बसायला देते चंदनाचा पाट, तुझ्या उत्सवाचा केला बहुथाट, तुझ्या उत्सवाचा केला बहुथाट. धूप करा दीप करा नैवेद्य भरा रे, धूप करा दीप करा नैवेद्य भरा रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे. गजानना सोंड तुझी हलू नको रे, गजानना सोंड तुझी हलू नको रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे. तुझ्या एका सोंडेचे रूप किती छान, तुझ्या हातात शोभे केवड्याचे पान, तुझ्या एका सोंडेचे रूप किती छान, तुझ्या हातात शोभे केवड्याचे पान. हार वाहा फूल वा दुर्वा वाहा रे, हार वाहा फूल वा दुर्वा वाहा रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे. सर्व देवादिकाचा तूच सूत्रधार, सर्व जगाचा आहे तूच पालनहार, सर्व देवादिकांचा तूच सूत्रधार, सर्व जगाचा आहे तूच पालनहार. भालचंद्र वक्रतुंड एकदंत रे, भालचंद्र वक्रतुंड एकदंत रे, गजानना सोंड तुझी हलू नको रे, गजानना सोंड तुझी हलू नको रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे. गजानना सोंड तुझी हलू नको रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे, मोदकाचा घास तुला भरू कसा रे. धन्यवाद.